हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आपे झोपली का काय? आपे, ए आपे, लय लवकर झोपली बाय आपे. आपीला लय लय लवकर झोप आली बाय. एक भाजी कापत बसली हो का, एक अभ्यास करत.
अगं, ती भाजी कापत होते, मी भाजी निसत होते, तवर ती झोपूनच गेली.
भाजी कापत कापतच झोपली होय. हा?
मी निसत होते ना, हे ती झोपली.
असं ना, कापल हाताला येळे.
तिला म्हणलं भाजी कापतो, ती जाऊन झोपली.
झोपा तुम्ही बी. तर आज मगाशी मीच तुमचे आपलं शिवण्याने काय म्हणतात, झाडांना पाणी मारलं, पटांगणात पाणी मारलं हो का, मस्त केलंय. आणि आता ही पण झाड आपलं भावा बहिणींना चांगलं मधुमालतीचं आलं ना. बसली होती मी पण आहे ना, आज दिवसभर झोपून होती. आज तुमचं दाजी हाताने स्वयंपाक करून कामाला गेले. तर काय मला पण आहे ना अलीकडं अलीकडं जरा माझं पण काय झालंय काय मग, असं बोलू वाटत नाही जास्त. 2-3 दिवस झालं, म्हणजे 2-4 दिवस झालं बरं का. बळच काय म्हणतात का नाही, व्हिडिओ तर येतोय का तुम्हाला माझा भाऊ बहिणीनं? तरी मी आहे ना त्यातली त्यात बळच व्हिडिओ काढत असते, किती जरी तब्येत माझी बिघडली तरी बळच काढते व्हिडिओ. सकाळी आहे ना उठली, सकाळी उठल्यावर तुम्हाला सांगते सुसानच काय चक्कर चक्कर एक चालू झाली आता, जास्त चक्कर, जास्त प्रमाणात चक्करीचं प्रमाण वाढलं ना, आणि उभा राहिलं की हातापायाचा गळाटा होतोय. मग ती काय झालं, सकाळी तुमच्या दाजींनी केलं कालवण, तरी मी म्हणलं करते मी बळच, म्हणलं भाकरी कशा तरी 2-3 करते तुमच्यासाठी. ती म्हणलं नको झोपून राहा, झोप म्हणलं तू, मी करतो भाकरी. केल्या त्यांनी भाकरी आणि गेलं कामाला, स्वयंपाक त्यांनीच केला. पोरी पण आता आल्यावर जेवल्या. मी कवा मला आहे ना ते त्यांचा म्हणजे कामावर गेल्यावरच्या पुढं 3:30-4 वाजता फोन आला त्यांचा मला, उठली का नाही विचारायला. तर आता तुम्हाला सांगते मी दिवसभर मला झोप येत नाही, दुखायला लागल्यावर भरपूर त्रास होतो, झोपच येत नाही. तशीच मी आहे ना बळच तुम्हाला सांगते, सकाळी शिवण्याला ना अपूर्वाला तुडवायला लावलं होतं मी पाटात, तेव्हा थोडंसं हलकं असं वाटलं, तेव्हा डोळं झाकलं, नाही तर किती काय प्रयत्न केला तरी झोप येत नाही.
असा विषय आहे भावा बहिणींनो. त्या मानाचं दुखणं माझं आताच नाही, लय दिवसापासून आहे. आणि त्याच्यात आहे ना विषय असा आहे की किती दवाखाना केलं ना तरी पण काय एवढं मला ही व्हायना, फरक जाणवत नाही. आणि आमुष्या आणि पौर्णिमा ही दोन जर आमुष्या पुनव अशा आलं ना जवळ, मग तर मला हातरूनच धरावं लागतं. आमुष्या होऊन 4-5 दिवस, आमुष्या होऊन 4-5 दिवस आणि आमुष्याच्या आधी 8 दिवस, म्हणजे असं ती 7-8 दिवस तर माझं दुखण्यातच जाते. तर पुनव आमुष्या त्रास होतो जास्त मला. आता तुम्हाला माहित आहे ना, ज्यावेळेस मी तिकडं बारामतीला दवाखान्यात गेलती त्यावेळेस पण माझं आहे ना आमुष्या होती, ती मला माहिती नव्हतं, पण तकलीफ तकलीफ होती मला जास्त. काय असेल ते असू, मी तर एक <coughs> तुम्हाला खोटं नाही सांगत, मी तसला अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. देवावर श्रद्धा ठेवती पण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. ही भूत क्यात ही असल्यावर विश्वास मी ठेवत नाही भावा बहिणीने. आणि विषय असा झालाय की कुठं नाही कुठं मला पण असं मजबूर व्हावं लागतंय की बाबा खरंच हे असं घडतंय. कारण की मी चांगला अनुभव घेतलाय. मागच्या वेळेस आपलं ज्यावेळेस नवीन घराचं काम झालं, मला बऱ्याच बहिणींनी सांगितलं, पूनमताई घराला लिंबू मिरच्या बांधा, घराला बाहुली बांधा. मी कोणाचं ऐकलं नाही, कारण की मी ह्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही की ही म्हणजे असं काय असतं, काय म्हणतात, म्हणजे अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही ना मी. मी म्हणायचे कोण लावायचंय सगळ्याला घरं दारं आहे ती, कोण लावायचं आपल्या घरादाराला नजर, आपल्यालाच कधी नाही मिळलं आणि गटकीने गिळलं, तसं आपल्याला भेटलंय कधीतरी ना आपलं मन आपल्याला खायला लागलं असं वाटायचं. म्हणजे असं वाटायचं मला की बाबा आपल्यापाशी कवा घर होतं, आपल्या आधी लोकांपाशी घर आहे ते. म्हणजे जी बघणारी आहे तर येणारी जाणार रस्त्याची, आपल्या आधी त्यांच्यापाशी घर आहे. तर आपण तरी जुन्या बंगल्यात, आपला जुना बंगला तुम्ही तर बघितलाय, जुन्या बंगल्यात आपण राहिलो त्या टायमाला आपल्यापाशी घर नव्हतं, तेव्हा त्या लोकांपाशी घर होतं. आणि कोण लावायचंय आपल्या घराला नजर अन बाधा आणि तीन असं म्हणायची मी. कवा मी ह्या गोष्टींवर लक्ष दिलं नाही, कधीच नाही लक्ष दिलं. आणि ज्यावेळेस तुमच्या दाजीचं माझं वाद विवाद भांडणं तणणं वाढायची, घरात आहे ना सारखी अशांतता, पैशाला पैसा व्यवस्थित लागत नव्हता, म्हणजे असं चिडचिड, बघितलं एकामेकाला तरी सारखी भांडणं, लेकरा बाळांवर तोंड, लेकरं बाळ नाराज, घरात सारखं सतत नवरा बायकोचं भांडण, असं दुखणे बाहिनी ह्या गोष्टी तर चालूच आहेत त्या दुखणे बाहिन्यांचं. म्हणजे आता बाकीच्यांना नाही, फक्त मला आहे दुखणं, बाकीचे नाही. तर बाकीचे जरी दुखलं ना त्यांचं तरी लगेच नीट होत्यात, पण माझं दुखणं लय डेंजर आहे बघा.
त्याला आहे ना बरंच वाटत नाही. तर असं सारखं चिडचिड चालू, म्हणजे सारखं सतत चालू राहायचं. तुमच्या दाजीचं आणि माझं तर पटतच नव्हतं. त्यांचं आणि माझं एवढं एकामेकावर आम्ही जीव लावतो, एवढं दोघं एकामेकावर प्रेम करतो, तुमचा दाजी आणि मी. आणि त्यांचं आणि माझं पटत नव्हतं, सारखी तिरगा मिरगी. तुमचा दाजी कामाला जात नव्हता, बघितलं तुम्ही तर. मग काय झालं म्हणजे माझ्या मनात म्हणलं चला म्हणजे असं ही नजर बाधा ही असे मला मस्त बहिणी म्हणायच्या, पूनमताई लिंबू मिरच्या बांधा अमकं तमकं. पण मी काय ह्या गोष्टी केल्या नाही तर भाऊ बहिणीनं. पण हे मला जाणवाय कवा लागलं ज्या वेळेस आहे ना मी तरी पण आहे ना मी म्हणायची चला आपलंच काहीतरी म्हणजे आता नवरा बायकोचं काहीतरी थोडक्या थोडक्यानं होते ती भांडणं तणणं होत असतेली, पण ही नजर बाधा ह्याच्यावर मी कधी विश्वास नाही ठेवला. आणि विषय असा झाला ज्या वेळेस इथल्या चार दोन बायकांनी माझ्याबरोबर घेण्या देण्याची बळच भांडणं काढली का, विनाकारण विनाकारण भांडणं काढायला लागल्या. परत असं घरादारावर आपलं ह्याच्यावर म्हणजे असं काय पण बोलायला लागले का, त्यावेळेस आहे ना म्हणलं ही जी आपल्याला यूट्यूबवर बहिणी काय सांगत होत्या की घराला मिरच्या बांधा, लिंबू बांधा, हा ह्या गोष्टी म्हणजे त्या सांगत होत्या ना बहिणी, ह्या म्हणलं खरं असेल. कारण की आज जर ह्या माणसाचं ना आपलं काय घेणं नाही देणं नाही तरी पण ह्या विनाकारण आपल्याबरोबर भांडणं काढते ते आहे. हा आणि झाडं ही लावलेली एकदम आकर्षित घर दिसतं ना आपलं, झाडं ही लावल्या ती दारात, त्यांची रोज निगा देखरेख घेऊन झाडं चांगली वाढवल्यात. तर परत मुद्दामून त्याच्यावर झाडांवर अशा शेळ्या सोडून द्यायच्या. आणि परत आपण काय म्हणलं का नाही की शेळ्यांना म्हणजे झाडांवर शेळ्या हे सोडल्या, मग आपण म्हणलं का नाही की शेळ्या हे आवरत जा म्हणजे, आणि मग भांडायचं की आम्ही तुला सांगितले काय झाडं लावायला आणि असं तसं, हा म्हणजे अशा करून भांडायच्या. आणि विनाकारणच काय काय बाया आहेत ना, म्हणजे दोघी तिघी जण बाया आहेत ना विनाकारण भांडायला लागल्या. आणि भांडणात अशा विनाकारण अशा तळतळाटायच्या, तुझं वाटुळं वाटुळं होईल, असं होईल तसं होईल म्हणून तळतळून शिव्या श्राप द्यायच्या बरं का. त्याच्यावरून मी विचार केला की बाबा ह्यो माणूस एवढा आपल्याबद्दल कसं काय तळतळू शकतोय म्हणलं घेण्या देण्याचं. आणि तुमच्या पूनमताईचा स्वभाव तर तुम्हाला माहिती आहे, जर एखादं विनाकारण माणूस वाटत गेलं ना तर त्याला मग माझं पण तोंड काय राहत नाही भाऊ बहिणींना. कारण की इतक्या दिवस झालं आपण म्हणजे कुणाच्या विनाकारण वाटत जात नाही, कुणाला बोलत नाही, आणि ह्यो माणूस आपल्याबद्दल इतका वाईट विचार करतोय. मी विचार करायची मी. आता महाग तुम्हाला मी सांगितलं नाही का, मग मी काय केलं, ज्या वेळेस असं घरात आपल्या वादविवाद ही व्हायला लागलं होत होतं ना, मग ह्याच्यावर माझं ही लक्षात येत नव्हतं ना की ही लोकांच्या नजर आपल्या घरावर वाईट आहे त्या, ही आपल्याला माझ्या लक्षात येत नव्हतं. मग मी काय केलं, ज्यावेळेस ह्या बायका माझ्याबरोबर घेण्या देण्याच्या बळच भांडणं काढायला लागल्या का, मग मी काय केलं, कवाळ आणलं एक, म्हणलं काहीतरी म्हणलं, जी भाऊ बहीण मला सांगत होती की घराला नजर लागल, असं होईल, नजर दोषी चांगला नसतो, असं तसं. मग ह्या गोष्टीवर मी कधी विश्वास ठेवला नाही भाऊ बहिणींनो, कारण की आपण सपरात राहणारे माणसं होतो. आपला काय पैदाशी जन्म काही जहागीरदाराच्या घरी झालेला नव्हता, तेव्हा अशा गोष्टी मनात आणायला. आणि विषय असा आहे की आपलं मन आपल्याला खातं, ही म्हण आहे माणसाची. त्याच्यामुळं मी मनात ह्या गोष्टी कधीच आणल्या नाही त्या. पण मी नाही म्हणून तुम्हाला सांगती, ही जी भाऊ बहीण कमेंट करत होती ना मला की घराला ही असं ही कर तसं कर, तुमच्या दाजीचं माझं पण भांडण असं यूट्यूबवर दिसल्यावर मला भाऊ बहीण सांगायची घराला नजर लागली असेल, ह्यो प्रयत्न कर त्यो प्रयत्न कर, मिरच्या बाद आमकं कर. मग मी काय केलं, बाहुली बाद अशी सांगायची. मग मी तरी पण मी लक्ष नाही दिलं. पण ज्या वेळेस ह्या बायका माझ्याबरोबर भांडायला लागल्या का विनाकारण आणि अशा तळतळून श्राप द्यायला लागल्या का, त्यावेळेस आता कमेंट करणारे कशी काय काय तळतळून घेण्या देण्याची शाप देते ते बघा तसं. मग मी काय केलं, कवाळं आणलं, एक कवाळं आणलं आणि कवाळं बांधलं तिथं आपल्या पोर्चमध्ये. मग पोर्चमध्ये कवाळं बांधल्याच्या नंतर ती कवाळं तुम्हाला तर मी व्हिडिओ दाखवलेलाच आहे. आणि ती कवाळं बांधल्यापासून तुम्हाला सांगते तुमच्या दाजीचं माझं भांडण नाही झालं, घरात एकदम शांत वातावरण झालं. कवाळं बांधलं की 2-3 दिवसांनी तुम्हाला सांगते घरात असा फरक जाणवला ना, तुम्हाला सांगते खरंच भोलेनाथाचं ही घेऊन सांगते मी नाव घेऊन, की आपल्या घरात एवढा फरक जाणवला ना, ती मंत्र टाकून कवाळं बांधलं होतं ना, मंत्र टाकून मंत्रानुसार. आता ह्याच्या आधी पण एक कवाळं बांधलं होतं, पण त्यावेळेस आपल्याला माहिती नव्हतं की कवाळं कसं बांधतात काय करतात, त्याच्यामुळं त्याचा काय असर झाला नाही, त्या आवाळाला काही सुद्धा झालं नव्हतं. हाय असंच चांगलं होतं ती, महिना 2 महिने 4 महिने झालं तरी हाय असंच कडक होतं. पण जी ही आवाळं बांधलेलं होतं ना, ही आता वादविवाद आपल्या घरात चालू होता त्या प्रेटमधलं, ही आवाळं बांधलं त्यावेळेस ती आवाळ असं सडून गेलं होतं. आता काय लोकांचं मला ते व्हिडिओ टाकल्यावर मला कमेंट पण आल्या होत्या की बंद कपड्यात जर कोणतं फळ बांधलं तर ती सडूनच जाणार आहे. पण त्याच्या आधी पण मी एक बांधलं होतं, ती का सडून नाही गेलं? त्याच्या आधी पण एक मी बांधलं होतं फळ, तर ती का नाही सडलं? आणि राहिला विषय, ज्यावेळेस ती केलं त्यो मी जी प्रयत्न आहे तो केल्यावर, ते प्रयत्न केल्याच्या नंतर माझ्या घरात जी सुख शांतता आहे ही मला जाणवून आली ना. माझा नवरा कामाला लागला, नाही तर कामाला जात म्हणजे कामाला जात नव्हतं दाजी. तुमचं दाजी असं तालुक्याला ही काम बघायला गेले की काम व्यवस्थित भेटत नव्हतं, तुमचं दाजी मन लावून काम करत नव्हतं, घरात वाद विवाद अशा गोष्टी चालू होत्या ना. तेव्हापासून भाऊ बहिणीनं माझा विश्वास बसला की खरंच की नजर दोष आहे आणि कुणाचं चांगलं कुणाला बघू वाटत नाही. राहिला विषय तर बाहेरचा, तर आपल्या घरातल्या माणसांना सुद्धा आपलं चांगलं बघू वाटत नाही, तर बाहेरच्यांचा तर विषय लांबच राहिला. आपल्या घरची सुद्धा आहे ना आपल्यावर आहे ना वाईट नजरा ठेवून असते ती.
ही मला कळून चुकलं, नाही तर मी ह्याच्या आधी आहे ना म्हणजे एवढं मनाव घेत नव्हते. हे काय म्हणायचे अंधश्रद्धा आहे, कोण आपलं वाईट चितायला लागलं, सगळ्याच्या घरी सगळ्या गोष्टी आहेत आणि कशाला कोण वाईट आपल्याला चितल. आपल्यालाच कवा नव्हतं, काय म्हणतात मनात नव्हतं ते ध्यानात मिळालंय आपल्याला, आणि कोण आपल्यावर वाईट नजरा ठेवायचं असं वाटायचं मला. पण ज्या वेळेस ती कवाळ बांधलं ना त्यावेळेस असर जाणवून आला मला. घरात एकदम शांत वातावरण, काम धंदा, तुमचं दाजी कामावर जाते, तर घरात एक चांगलं वातावरण तयार झालं, ही जाणवून आलं ना, तेव्हा मला विश्वास बसला की खरंच खरंच की नजर दोष ही हाय आणि होतोय घराला, असं जाणवून आलं. आणि आता माझं मानाचं दुखण्याचं कारण बी तुम्हाला सांगते मी भावा बहिणीनो. मी शिलाई मशीनवर एवढं काम करायची, एवढं काम करायची शिलाई मशीनवर, रात्रून दिवस जम्पर शिवायची, भरपूर जम्पर पण मला शिवाय यायचं. आणि तेव्हा आहे ना आपली हो का ही साधी मशीन होती साधी, आणि त्याच्यावर मला जम्पर उरकत नव्हतं. आणि तसं जम्पर शिवाय आलेल्या काय काय आता ज्या बायकांची वाईट नजर त्या बायकांची हाईच, आणि मला जम्पर उरकाना म्हणून मी ही नवी मशीन आणली हो का, ही मशीन आणली नवी. ह्या मशीनवर मी 2 ते 3च दिवस शिलाई काम केलं, तेव्हापासून जे माझ्या मागं दुखणं लागलंय ते मला शिलाई मशीनवर बसू देत नाही ती दुखणं. जर मी शिलाई मशीनवर जर बसली ना तर अक्षरशः मला 8-8 दिवस असं हातरुणात झोपून राहावं लागतंय, असा त्रास होतोय मला. बघा मग आता ह्याला पण काहीतरी कुणी केलं म्हणावं का, म्हणजे लोक अशी येतं या जगात की कुणाचं कष्ट सुद्धा कुणाला बघू वाटत नाही, इतकी जलन आहे माणसाच्या मनात आणि इतकी जळखुपडी माणसं येतं, पण ती माणसं जीवनात कधीही पुढं जात नाहीत बरं का, एवढं मात्र खरं आहे. देव त्यांना कधीच यश देत नाही. का देत नाही? कारण की त्यांची नीतिमत्ता इतकी घाण असते ना, तो पुढच्याच्या कष्टावर जर जळत असला ना तर तो माणूस तर कधीच जीवनात पुढे जाणार नाही. तर मला आहे ना शिलाई मशीनचं मी काम चांगलं जोरदार करत होती, ती सुद्धा काय काय बायकांना बघवत नव्हतं. काय माहिती त्यांचीच नजर लागली का काय काय कळना. मला टक्कर द्यायसाठी तर कितीतरी बायका शिलाई मशीनच्या कामाला गेल्या, पण माझी बराबरी करू शकल्या नाही तर भाऊ बहिणीनं शिलाई कामाला. म्हणजे माझ्यासारखं कपडे शिवायला जमली नाही तर त्यांना. म्हणजे असं आहे, म्हणजे कोण जर 4 पैसे जर कमवत असलं कष्टावर ती सुद्धा काय लोकांना बघवत नाही. जसं की यूट्यूबवर कसं आपण व्हिडिओ काढून व्हिडिओच्या दरम्यान 4 पैसे कमावतो आणि काय लोकांना त्याची जलन होती, आग आग होती, पार धंद्यावर नेऊन बसवतात बघा काय काय कमेंट करणारे. पण विषय असा आहे की ह्या स्वतः धंदा करते ते म्हणून ह्या दुसऱ्याला धंदा करायला होते. ते धंदा कसला, ती त्यांना माहिती आहे. आता धंदा तर मी करते, शिलाई मशीनचा करते, परत आपल्या मसाल्याचा बिझनेस करते, बरंच बिझनेस करत असते मी. ब्युटी पार्लरचा करते. गावाकडे त्याला धंदाच म्हणते ती बिझनेसला. आता ह्यांच्या भाषेतला धंदा तो वेगळा धंदा आला. त्या बाजारातला धंदा करतात त्या बायका ज्या कमेंट करून अशा म्हणतात ना धंद्याचं अमक्याचं तमक्याचं, त्या बाजारातला धंदा करते त्या. बाजारातला माहीत असेल तुम्हाला, लोकांचं संसार मोडायचं धंद त्या करते त्या. तर त्यांना असं वाटतं की ही पुढचं माणूस पण आहे ना, जर असं जर काय करायचं असतं ना आम्हाला, तर आम्हाला एवढं सोशल मीडियाच्या असली ती बुरट्या कुत्र्यांची बोलून घ्यायची पण गरज येत नव्हती. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आणि राहिला विषय तर आम्हाला कधी त्या गोष्टीत इंटरेस्ट नव्हता बी आणि नाही पण. आम्ही कष्टाने खाणारी माणसं आणि कष्टाने पुढं जाणारी माणसं आहेत, प्रयत्न करून, लोकांवर जळून नाही. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय मग सगळ्यांना.